नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण SRT शून्य मशागत तंत्रज्ञान विना नांगरणीची शेती हे जे तंत्रज्ञान आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे राबवणं चाललं, हे नवीन तंत्रज्ञान जे शेतीच्या संदर्भात जे आलेलं आहे त्याचे जनक जे आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे हे आहेत. आणि आज आपण या तंत्राविषयी माहिती घेऊया जालना येथील शेतकरी श्री विठ्ठलरावजी वैद्य साहेब यांच्याकडून.
नमस्कार मंडळी, <clears throat> मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मोरे सर, आपण काय करतो, SRTची ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला जमीन नांगरावं लागते. आपण ती जर उन्हाळ्यात नांगरली तर बऱ्यापैकी कोरडी जमीन असते आणि नांगर व्यवस्थित चालतो आणि ढेकळंही आपल्याला चांगले निघतात, म्हणजे आपली नांगर खोल जातो. आणि आपण तो प्रयत्न जर हिवाळ्यात केला, समजा आपण पहिलं पीक काढलं, समजा सोयाबीन सोंगलं किंवा कपाशी, याच्यानंतर आपण जर नांगरट काढायला गेलो तर बऱ्यापैकी ओल खाली जात नाही आणि ओल जमीत असल्यामुळं आपले ढेकळं हे निघत नाही. आणि आज जरी थोडेफार हे झालं तरी आपल्याला ते जमीन तयार करायला म्हणजे बराच वेळ जातो आणि त्याच्यात शेतकरी डिस्टर्ब होऊ शकतात आणि खर्चही जास्त लागेल. त्याच्यामुळं आपण कधी उन्हाळ्यात याची सुरुवात केलेली कधीही चांगली.
बरं, उन्हाळ्यात तर ठीक आहे, सुरुवात उन्हाळ्यात केलेली चांगली आहे. कापूस लावला शेतकऱ्यांनी आणि त्याला तेव्हापासूनच, त्या कापसाच्या क्षेत्रापासूनच त्याला SRTवर यायचं, तर यासाठी आपल्याला काय करता येईल? समजा त्याने 4.5 फुटावर कापूस लावलेला आहे, तूर लावलेली आहे किंवा अजून कुठले पीक त्यांना अशा पट्टा पद्धतीने मका असेल अशी लावलेली आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये असे बेड जर आपण ते बनवले त्या पिकामध्ये, कापूस पिकामध्ये समजा त्याच्यामध्ये पाळ्या देत असताना शेतकरी ते बेड बनवतात, म्हणजे पाणी द्यायसाठी त्याला हे करता आपण दांड पाडतो, पण दांड न पाडता त्याला बेड बनवले त्या
असंही करता येईल आपल्याला. आपली ज्यावेळेस कपाशी कमरेच्या आसपास आली की आपण जर आपला जो आऊत असतो त्याला जर आपण दोरी बांधून आणि एखादी खाली पन्नी बांधून जर तीच माती साईडला जर बेडला लावली तरी बऱ्यापैकी बेड पडन. आणि त्याच्यानंतर आपण ती कपाशी कापल्यानंतर दुसरं पीक आपण त्याच्यात टोकन केलं तरी चालेल. परंतु उन्हाळ्यात ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस आपण पुन्हा बेड मेकर चालू त्याच्यातच तसंही करता येईल आणि आपल्याला पुन्हा तो वर्ष वायाला जाणार नाही.
हां, मग तेच वर्ष वायाला जाऊ नये त्यासाठीच काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की बा आम्ही आता अशा पद्धतीने लागवड केलेली आहे, कोणाची 4 फुटावर आहे, कोणाची 4.5 फुटावर आहे. तर मला याच्यामध्ये अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतो की याचं जे अंतर आहे 4.5 फुटच पाहिजे का काही 3.5 असलं तर चालेल किंवा 4 असलं तर चालेल, यात तुमचं काय मत आहे?
आता बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळे अंतर घेतलेले आहे आणि आजच आपला कार्यक्रम झाला साखर कारखान्यावर, अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखाना समतनगर येथे काही शेतकऱ्यांनी 4 फुटाची बेड करून ऊस लावला होता.
बरोबर आहे.
तर त्यांचं जे हार्वेस्टर चालतं, जे मोठं हार्वेस्टर असतं, तर तो 4 फुटात चालत नाही. ते 4 फुटात त्याचं चाकं गेले की ते पूर्ण ऊस मोडल्या जातो आणि त्याच्यासाठी ऊसासाठी 4-4.5 फूट घ्यावा. आणि आपला असंही आपण एक झेबू यंत्र तयार करतो, SRT ऑफिसनी एक झेबू यंत्र तयार करणं चाललं आहे. त्याची साईज ही 4 फुटावर, म्हणजे तो आपण जर 4.5 फुटावर जर बेड घेतले तर आपल्याला पुढचे धोके कमी कमी येतील.
म्हणजे समजा 4.5 फुटाचे जर बेड घेतले तर त्यामध्ये तुमचं ट्रॅक्टरही चालेल हार्वेस्टिंगसाठी. जे पीक असेल आणि ते आपल्याला बाहेर काढायचं त्यासाठी आपण ट्रॅक्टर त्याच्यामध्ये नेऊ तर त्या 4.5 फुटामध्ये ते ट्रॅक्टर जाऊ शकतं, असं तुम्हाला मत आहे.
हो हो हो.
आणि ज्या 4 फुटाचे असले तर ते बेडला डिस्टर्ब करेल, त्याच्यामुळे ते 4.5 फुटाचं अंतर हे व्यवस्थितच आहे बा. बरं, आपण जर समजा मक्का लागवड झाली किंवा तूर लावली किंवा कापूस लावला, त्यातलं जे आपल्याला पीक बाहेर काढायचं त्यावेळेस जर आपण त्याच्यामध्ये ट्रॅक्टर नेलं, आता बऱ्याच वेळेस असं ऐकण्यात आलं माझ्या की याच्यामध्ये ट्रॅक्टर न्यायचं नाही, ट्रॅक्टर न्यायचं नाही. मग काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं पडलं ट्रॅक्टरच न्यायचं नाही म्हणजे हे जर हार्वेस्टिंग करायचं आपल्याला, तो माल ते पीक बाहेर काढायचं त्यावेळेस नेलं तर त्याने काही अडचण येते का? जसे समजा मका असेल ती जमा करायची आपल्याला ट्रॅक्टरमध्ये, ट्रॉलीत तो आपण माल जमा करतो आणि तो बाहेर घेतो, तर याच्यात काय अडचण येते का?
वापसा असताना जर आपण त्याच्यात ट्रॅक्टर किंवा कुठलाही अवजार घातलं तर तेवढं ते काही आपल्याला नुकसान होणार नाही. परंतु एकदम चिखल जर असला तर त्याचं थोड्यापैकी नुकसान होईल आणि तेही थोडंफार झालेलं आपण हाताने फावड्याने म्हणा किंवा एखादं त्याच्यात वखर मारून ते जिथं जिथं डागडुजी झाली ते आपण करू शकतो. तेवढे काही मोठं म्हणजे त्याचं नुकसानकारक नाही ते असं मला वाटतं.
हम्म, हम्म.
इतर पिकाचं जाऊ दे, त्याच्यात नाही शक्य करता याचं जर आलं तर चांगलंच आहे. तर आपण SRTचं जे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे, तर आपण जे पारंपरिक शेतकरी जे शेती करतात आपण त्यांच्यापेक्षा तर मी तर म्हणतो आतापर्यंत आपण एक 10% 20% पुढेही आपण असं सांगतो, परंतु नक्कीच दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण काय करतो, तणनाशक 2-3 वेळेस मारतो, त्याच्यामुळे आपलं पीक एक 5-7 दिवस तरी एकदा तणनाशक मारलं म्हणजे 5-7 दिवस ते आपलं पीक थोडं याच्यात जातं, काय म्हणले तुम्ही, ट्रेसमध्ये जातं.
हम्म. ट्रेसमध्ये जातं, ट्रेस होतं. हां.
आणि आपण जर त्याला ट्रेसच नेऊन दिला, असंही आपलं पीक आहे ना सुरुवातीचे महिनाभर थोडं इतरापेक्षा कमी दिसतं, पण ज्यावेळेस महिना संपून जातो, आपले पहिले मुळाचे अवशेष कुजायला लागतात, त्यावेळेस आपलं पीक बिगर खताचं, माझे ह्या वर्षीचे अनुभव आहे की एक चिमूट चिमूट चमच्याभर असं 6-6 इंचावर खत टाकलेलं आहे आणि शेजाऱ्या पाजाऱ्या असं 2-2 3-3 बॅग एका वेळेस टाकतात.
हम्म. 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 हम्म.
5 बॅगचा एका एकरला 5 बॅग रासायनिक खताचे टाकतात.
आणि आपलं पीक एक महिन्यानंतर सुरुवातीला थोडं कमी वाटतं, पण त्याच्यानंतर जे स्पीड धरतं की त्यांच्या पिकाला आपण कुठं म्हणजे ते आपली बरोबरीच नाही करणार. नाशक सुरुवातीला मारताना थोडे धोके जास्त आहे. आणि याच्यात काय होतं, नवीन शेतकरी जे याच्यात उतरतात ना ते सुरुवातीच्या तणनाशकात थोडासा गोंधळ करतात. कधी कधी आपण सांगतो थोडं हुड लावून मारा, हवा चालू असते, ते थोडं रिस्क वाटतं त्यावेळेस एखाद्या म्हणजे मी ह्यावर्षी तुम्ही जे मुद्दा काढला का तो एकदम करेक्ट काढला आहे की तणनाशकाचा खर्च जास्त व्हायला लागला. आता काय झालं आणि त्याचे रिझल्ट तशी येत नाही. ह्यावेळेस मी काय केलं, ग्लायफोसेटचा रिझल्ट आला नाही, पुन्हा ते 3000चं तणनाशक आणलं, त्याचा रिझल्ट आला नाही, पुन्हा ते 15 दिवसात ते पूर्ण असं ते कपाशी त्यांनी झाकून टाकली, पुन्हा ते आपल्याला ते कापावं लागलं. म्हणजे हा मजुरीचा खर्च पहिला झाला, तणनाशकाचा खर्च हा थोडासा वाढल्यासारखा झाला. की आता बरेच आपल्याला जास्त अनुभव नव्हते याच्या अगोदर. तुम्ही झालं 5-6 वर्षापासून करता, मी 5 वर्षापासून करतो, परंतु आपणच जे अनुभव घेतले तर आपण कपाशीवर कपाशी, मी स्वतः ह्या वर्षी काय केलं की मागच्या वर्षी कपाशी होती, त्याच कपाशीवर पुन्हा दुसरी कपाशी लावली, पुन्हा तिसरी लावली, तर त्याच्यात थोडे प्रॉब्लेम आले. त्याच्यामुळं SRTमध्ये सांगितलेलंच आहे की बुवा पिकाची फेरपालट करा, परंतु काही चुका आपल्याकडून बी झालेल्या आहे. समजा आपणच लोकांना सांगतो किंवा शेतकऱ्याला सांगतो की पिकाची फेरपालट करा, कधी कधी आपल्याकडून परिस्थितीमुळं होत नाही.
फेरपालट करा आणि आपणच करत नाही.
कारण मला ते पण करायचं होतं, परंतु तिथं पुढच्या वर्षी आपल्याला गहू घ्यायचा होता, त्याच्यामुळं मला वाटलं की आपण तिथं कपाशी कापून लगेच गहू घेऊ, न तर अगोदर तुरी लावायच्या त्या फेरपालट कपाशीवर तुरी लावायच्या त्या, पण तुरी लेट जाणार ह्या हिशोबाने थोडासा अंदाज चुकला. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला एकच करणं आहे की शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण करणं आहे किंवा प्रत्येक पीक फेरपालट, आणि फेरपालट पण अशी करायला पाहिजे, एक दलच्या नंतर द्विदल, द्विदलच्या नंतर एक दल, एक दलच्या नंतर द्विदल, म्हणजे ज्वारी घेतली त्याच्यावर पुन्हा मका येऊन नका देऊ.
हे फेरपालट व्हायलाच पाहिजे.
जे एकदल कशाला म्हणतो आपण की जे तलवारीसारखे पान असतात कोणत्या पिकाचे, ऊस झालं, ज्वारी झालं, गहू झालं, याला एकदल म्हणतो. ज्याचे पानं पसरट असतात त्याला द्विदल म्हणतो. तर ज्वारी घेतली की त्याच्यानंतर आपण द्विदल घ्यायचं, म्हणजे रुंद पानाचं पीक घ्यायचं.
हा, उडीद, मूग, भुईमूग असे.
याची जर आपण बेवड केली तर याच्यापासून काय होणार आहे की आपला जो सेंद्रिय कर्ब खाली घटत चालला. आणि दुसरा की आता EC आपण म्हणतो त्याला की इलेक्ट्रिक कंडक्शन, म्हणजे जमिनीचा जो EC आहे तो वाढतोय, म्हणजे क्षारता, EC म्हणजे क्षारता, जमिनीची क्षार आहे. आपण जर समजा याचं जर पाणी घेतलं, आपण जे फिल्टरचं पाणी म्हणतो त्याच्यात करंट सोडलं तर आपल्याला तो करंट लागणार नाही, कारण त्याचा EC कमी आहे. आणि आपल्या जमिनीत क्षारता खूप आल्यामुळं आणि आपण जर ते विहिरीतलं जर पाणी घेतलं त्यात आपलं करंट लागेल, कारण आपल्या जमिनीचा आहे का ते EC वाढतोय, म्हणजे EC हा व्यवस्थित पाहिजे. आणि EC कमी झाल्यामुळं काय होतं, म्हणजे वाढल्यामुळं काय होतं की आपण जे वरून रासायनिक खत देतोय, आपण जे रासायनिक खत जमिनीत टाकतो ना, तर ते पिकाला ते जीवाणूमार्फतही मिळत नाही. एक 10 किलो टाकलेलं फक्त 2 किलो आपल्या पिकापर्यंत पोहोचतं, 80% तर बाकी जमिनीतच साठवलं जातं.
बरं, आता समजा कापूस घेतल्यानंतर आपण त्याच्यावर गहू करू शकतो का?
नाही, आपण फेरपालट करू शकतो ना, कारण आपलं द्विदल झालं कापूस, नंतर झाला आपला गहू.
हां. हां, तर गहू ते
आणि परंतु पुन्हा याच्यातून मला म्हणा, तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे, आता मकासारखं पीक आहे, समजा यावेळेस मका घेतली, त्याच्यानंतर आपण सोयाबीन घ्यायची आणि सोयाबीन नंतर पुन्हा कपाशी घ्यायची, पुन्हा असं असं जर असं हा, कारण आता ह्या वर्षी मी मका घेतली, नंतर त्याच्यात मी लगेच बाजरी पेरली आणि पुन्हा कापूस आणला, तर हे झालं द्विदल दोन.
हां. हां. अच्छा, हां. रोटेशन घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मला ते एक द्विदल टाकायचं, त्याच्यात एक पुन्हा एकदल घ्यायचं, असं जर करीत गेलं तर मला वाटतं जमिनीचा पोत बी टिकून राहील आणि बरेच प्रश्न सुटतील.
हं. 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 कापूस आपण कट केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी गहू घेऊ शकतो ना त्या बेडवरती? तर गव्हाच्या किती लाईनी तुम्ही घेतात?
हा, आपण आता काही शेतकऱ्याला काय वाटतं की बाबा पहिले आपण जे पारंपरिक परंपरा पेरतो तर 4-6 लाईनी राहतात एखाद्या नालीमध्ये, म्हणजे ते एक गादीवाप असतो त्याच्यात.
हं. हं. हां.
परंतु आता SRT शेतकऱ्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी दोन दोनच लाईन घेऊन एका ठिकाणी 55पर्यंत, 50-55पर्यंत फुटवे आणून दाखवलेले. म्हणजे एका ठिकाणी जर समजा तुम्हाला 50 झाडं भेटत असते तर मग उगाच जास्त लाईन कशाला वापरायच्या.
बरोबर आहे. हं.
तुम्हाला जर ॲव्हरेज उत्पन्न जर तो आपलं सरासरी उत्पन्न 20 क्विंटलचं आहे गव्हाचं मराठवाड्यातलं, आता काही क्षेत्रात जास्त आवश्यक, पण आपल्याकडे जे आहे तेवढं आपल्याला दोन लाईनमध्ये जर आलं तर आपण लाईन वाढवण्यापेक्षा दोन लाईनलाच व्यवस्थित जर ती 7-7, आणि गव्हाचे काय व्हायचं, गव्हाचे एक 7-7 बियाणं जर टाकलं आपण 5-7 5-7 बियाणं तर आरामशीर 55 फुटवे एका ठिकाणी आपल्याला 6 इंचावर भेटून जातात.
हां, बरोबर. हं, हं. हां, आणि आणि ॲव्हरेज समजा 18-20 क्विंटल आपल्याला भेटतं.
आपलं तेवढं ॲव्हरेज येऊन जातं.
हां, 18-20 क्विंटल ॲव्हरेज आलं म्हणजे आपल्याला जास्त ओळी घ्यायची गरज नाही. तर आणि 2 लाईनी घेतल्यामुळं आपल्याला ड्रीपनं पाणी द्यायला सोपं जातं.
हो.